समृध्दी महामार्गात मौजा पालडोंगरी भुराटोला येथील कास्तकारी शेतजमीन जाणाऱ्या सर्व पीडित शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तथा आमदार विजय रहांगडाले यांना दिले विविध मागण्यांचे निवेदन. नागपूर ते गोंदिया समृद्धी महामार्ग तयार होणार आहे, असे गट ग्रामपंचायत पालडोंगरी भुराटोला येथे दिनांक 19 जून 2024 ला याबाबत यादी प्राप्त झाली व यादीची माहिती पीडित शेतकऱ्यांना कळली आहे. समृद्धी महामार्गाच्या बांधकामासाठी पालडोंगरी भुराटोला येथील काही शेतकऱ्यांच्या जमिनीचे अधिग्रहण करण्यात येणार आहे. जमिनीच्या अधिग्रहणासंबंधी पालडोंगरी व भुराटोला येथील शेतकऱ्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत व सदर मागण्यांचे दिनांक 17 जानेवारीला उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तिरोडा तसेच तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांना निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांनी पुढील प्रमाणे निवेदनातून मागण्या केलेल्या आहेत. शेतजमीन अधिग्रहण करताना सगळ्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आजच्या नवीन खरेदी किमतीच्या 5 पट रक्कम देण्यात यावी. नागपूर गोंदिया समृद्धी महामार्ग लगत शेतकऱ्यांच्या उरलेल्या जमिनीकरिता शेती करण्याकरिता दुतर्फा वहिवाटी रस्ता, सर्व्हिस रोड करून देण्यात यावा. प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात यावे. प्रत्येक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शिक्षण योग्यतेनुसार शासकीय नोकरीमध्ये समावेश करण्यात यावा. वरील महामार्गात जे प्रकल्पग्रस्त शेतकरी भूमिहीन होत आहेत, त्यांना शेती करण्याकरिता शासकीय शेतजमीन उपलब्ध करून देण्यात यावी. फळवर्गीय झाडे व इतर झाडांचे योग्य मूल्यांकन करून आजच्या बाजारभावाप्रमाणे किंमत देण्यात यावी. या मागण्या निवेदनातून करण्यात आलेल्या आहेत.